चरित्र ज्यांचे देई प्रेरणा साऱ्या युवा पिढीला, मानवंदना अर्पण ऐशा शिवशंभू रुद्राला. धर्मवीर संभाजी महाराज की.
आणि जगभरात प्रचार प्रसार करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न.
पिंपरी चिंचवड पुणे अध्यक्ष महेश लांडगे यांच्या संकल्पनेने आज इथे हिंदू भूषण स्मारक संभाजी राजांचं स्मारक इथे उभारण्यात आलं. यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी ही संकल्पना केली. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Yash and Gaurav Vlogs या चॅनलवर. आज आहे चौदा सप्टेंबर आणि आपण आलोय पुण्यामध्ये. आज इथे ऐतिहासिक मानवंदन आहे. संभाजी महाराजांचा इथे खूप मोठा स्टॅच्यू उभारण्यात आलाय, तो आम्ही बघायला आता आलोय. इथे तीन हजार ढोल प्लस हजार ताशे आणि पाचशे ध्वज यांची सलामी देणार आहेत संभाजी राजांच्या त्या पुतळ्याला. तर आम्ही ते सर्व आज कव्हर करायला आलो इथे आणि जो एक्सपिरियन्स असेल तुम्हाला आम्ही शेअर करू आता थोड्याच वेळात. आणि आता इथून रस्त्याने जाताना खूप सारे होल्डिंग्स इथे लावलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. खूप ॲडव्हर्टाइजमेंट केली आहे आणि आता तिथे जाऊन खूप मजा येणार आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बनवून राहा आणि हा ब्लॉग आम्ही आजच टाकू. आम्ही दर दर ब्लॉगमध्ये असंच बोलतो की आजच टाकू, पण हा नक्की आम्ही टाकू, कारण आमचा सर्व स्टोरेजचा इश्यू इश्यू वगैरे होतो, त्यामुळे आम्हाला वेळ जातोय. कारण का दोन तीन डिव्हायसेसमध्ये आमचा डेटा असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होतोय, सांभाळून घ्या. तुम्हाला नक्की हा ब्लॉग बघायला भेटेल लवकरच.
हम्म, ते बघ गाड्या लागल्यात.
हा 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 खतरनाक. आता आम्ही निघालोय तिथे जायला. गाडी पार्क केली इथे पार्किंगमध्ये आणि तिथे आपलं शिवाजी महाराजांचं फेमस गाणं, ऍक्च्युली ते गायकच इथे आलेत वाटतं गायला, मस्त गातायत एकदम. मावळे आम्हीच लढणार, ए चाकर शिवबाच होणार, हे झाले तरी ढिकाणा कणात झुंजतो र.
अजून अख्खा बाकी आहे तो. ते बाजूचं काढलं पाहिजे होतं.
नाही ढोल नाही वाजत आहेत, साऊंडच लावलाय फक्त, ते गातायत ओरिजिनली. अजून जवळजवळ एक किलोमीटर लांब आहे महाराजांचा पुतळा. आणि इथून सर्व पब्लिक आता जाते तिकडेच.
काय क्राऊड आहे बघ ना.
अरे मजबूत क्राऊड आहे एकदम. पुण्या पुण्यामधल्या प्रमुख अट्रॅक्शन सगळ्या गाड्या झेड ब्लॅक केलेल्या. ऑलमोस्ट इथे सगळ्यांच्या गाड्या झेड ब्लॅक आहेत. एकदम बघायला एकदम भारी वाटतात. ही बघ, ही बघ आली बघ अजून एक
ए कडक. अरे नंबर प्लेट नंबर प्लेटच नाही तिला.
नंबर प्लेट पण. <laughs> ठेवण्याआधी विचार दोस्ता कर बर. हा
ती अजून एक झेड ब्लॅक.
महाराज बघा कसे वाटतात, एकदम ऐटीत उभे आहेत. ज्यांना ज्यांना इथे येणं पॉसिबल झालं नाही त्यांनी आमच्या ब्लॉग मध्ये बघून नक्कीच आनंद घ्यावा या क्षणाचा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी एक सांगायचं विसरलो, सर्वांना खूप धन्यवाद. आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत खूप कमी वेळात, त्यासाठी सर्वांचा धन्यवाद. कमी वेळात तुम्ही आमचे पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट केले. आता आपला एम आहे हजार सबस्क्रायबर्स, तर तेही तुम्ही लवकर कंप्लीट कराल अशी आमची आशा आहे.
होईल होईल, नवरात्रीपर्यंत होऊन जाईल.
लवकरच करून टाकाल तुम्ही. आपण आता पोहोचलो ऑलमोस्ट तिथे समोर, बघूया आता हा प्रोग्राम सर्व. चलो.
वंदना द्यायला आलोय. जोपर्यंत ध्वजप्रणाम होत नाही तोपर्यंत
वा भाई, अजून ध्वजप्रणाम वगैरे झालेला नाही. आम्ही एकदम बरोबर टायमावर इथे पोहोचलो, यश आणि मी.
तोपर्यंत एकही ढोल, एकही ताशा वादन करणार नाही.
मुंबईवरून स्पेशल.
सर्वात उंच शिल्प म्हणून ओळखले जात आहे. संभाजी महाराजांचे जगातले सर्वात उंच शिल्प म्हणून ओळखले जात आहे आणि महाराष्ट्रातले सगळ्यात उंच म्हणून शिल्प ओळखले जात आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. शंभू सृष्टीचा एकूण परिसर सात पॉईंट पाच एकरामध्ये पसरलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि राज्य शासनाच्या सहाय्याने सदरची अतिभव्य शंभूसृष्टी साकारण्यात येत आहे, उभारली जात आहे. या शंभूसृष्टीमध्ये स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे दहा फुटाचे शिल्प आणि सरदार व मावळे एकूण सोळा शिल्प प्रत्येकी दहा फुटांची आहे. शंभूसृष्टीच्या आवारात ओपन एअर थिएटर, प्रमुख प्रसंगावर आधारित ब्रॉन्झ म्युरल, शंभूराजांची गाथा ऐकण्यासाठी चाळीस बाय वीस फूट एलईडी स्क्रीन, चलचित्र प्रकाश योजना, शंभूराजांचे होलिग्राफिक प्रेझेंटेशन व्यवस्था आणि रंगमंचाच्या दोन्ही बाजूस कंट्रोल रूमही आहे. विशेष म्हणजे महाराजांचे शिल्प हे ब्रॉन्झ धातूचे असून सांगाडा स्टेनलेस स्टील मध्ये आहे. शिल्पाच्या आतमध्ये लिफ्ट असेल, त्यामुळे मेंटेनन्स करता येईल. विशेष म्हणजे शेकडो वर्षे शिल्प सुस्थितीत राहील.
धर्मवीर संभाजी महाराज की.
हे हे.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. काय दादा असू दे की, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार. हे भागना पार, लागेना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा. काय मांडली? युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, राजाने युगत मांडली. बघा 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 राजाने आता शिवरायाने आपल्या महाराजाने अशी ही युगत पंताची दुपार सिंधीच्या खेम्यात पंत तिथे शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. ए शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी.
आणि आता आपल्या सर्वांच्या समोर शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्त परायण शब्दप्रभू संग्राम बापू भंडारे. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात वारकरी संप्रदायाच्या या. हर हर.
या ऐतिहासिक मानवंदनेचं ना निमंत्रण मलाय, ना निमंत्रण तुम्हालाय, ना निमंत्रण पावसालाय, पण पण माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर जो जो जीवापेक्षा जास्त प्रेम करतो तो तो इथं आलाय. आणि त्या पावसाचा सुद्धा नंबर लागलाय. आज निसर्गाला सुद्धा आपण दाखवून दिलं, पावसा तू बरसत राहा, आम्ही शंभू प्रेम व्यक्त करत राहू. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हे स्मारक नाहीये, ही हिंदूंची अस्मिता आहे. हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. हे धगधगता अग्निकुंड आहे. एक सांगू, तीनशे वर्षापूर्वी परकीय आक्रमणकर्त्यांनी आमचा जीव धर्मवीर छत्रपती संभाजी राजा आमच्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला, पण हिंदू धर्मात जन्माला आलेला डाण्यावाघ भोसरी विधानसभेचा हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील तीनशे वर्षापूर्वी परकीय आक्रमणकर्त्यांनी आमचा शंभू राजा हिरावून घेतला होता ना, तीनशे वर्षापूर्वी हिरावून घेतलेला राजा भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील यांनी परत आम्हाला दिलं. अरे कबरीतला औरंग्या सुद्धा हेच म्हणणार, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. पैलवान महेश दादा लांडगे पाटील सगळ्यांच्या वतीनं सांगतो, I love you, I love you. पैलवान महेश दादा आगे बढ़ो. जय श्रीराम, हर हर.
स्मारकाची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये झालेली आहे. त्याचा सन्मान सोहळा आता या ठिकाणी संपन्न होणार आहे. एकदा दोन्ही हात उंचावून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
अजिंक्य योद्धा महापराक्रमी प्रखर सूर्य तेजस्वी, अजिंक्य योद्धा महापराक्रमी प्रखर सूर्य तेजस्वी, शत्रू चळचळ कापती शंभू नाव ऐकोनी, अरे शत्रू चळचळ कापती शंभू नाव ऐकोनी, प्रकांड पंडित न्याय धुरंधर, प्रकांड पंडित न्याय धुरंधर विवेक चूडामणी, शंभू राजां सरिसा नाही कोणी त्रिभुवनी, शंभू राजां सरिसा नाही कोणी त्रिभुवनी. धर्मासाठी प्राणाहुती दिदली हसत जयाने, धर्मासाठी प्राणाहुती दिदली हसत जयाने, धर्मवीर हे झाले अमर या थोर बलिदानाने, धर्मवीर हे झाले अमर या थोर बलिदानाने. चरित्र ज्यांचे देई प्रेरणा, चरित्र ज्यांचे देई प्रेरणा साऱ्या युवा पिढीला, चरित्र ज्यांचे देई प्रेरणा साऱ्या युवा पिढीला. मानवंदना अर्पण ऐशा शिवशंभू रुद्राला, मानवंदना अर्पण ऐशा शिवशंभू रुद्राला, मानवंदना अर्पण ऐशा शिवशंभू रुद्राला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी हर हर. धन्यवाद.
स्वातंत्र्य, पराक्रम, धर्मनिष्ठा, ज्ञाननिष्ठा आणि स्वराज्य रक्षणासाठी समर्पित होते. त्यांनी आपल्या धर्माचे आणि संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी आता
जयति धर्मपालो असौ संभाजी राजा महाबल शिवपुत्र सह वीराणां भुगुडीभूत विग्रह शौर्य तेजो अपि प्रत्येय यस्य सिंह निभं वपु सदा स्मराभि राजेन्द्रं रक्षार्थं प्राणिनां सिदं खड्गधारो महावीरः शत्रुसैन्य भयंकरः सततं धर्मरक्षिणी धनरुध्यानि रञ्जयेत. युद्धभूमौ स्थिरः शूररक्तवर्णकृपालकः धैर्यसिंहासनारूढः स्मराम्येनं नृपं विभुं त्यागभक्तिपरं नित्यं सत्यनिष्ठं दयापरं संभाजी राजमर्घ्यं पुष्पैकृताञ्जलिर्भवेत्. वीरमृत्यं स्वीकार्यं धर्मरक्षितवान् नृपः यस्य वीरकथा श्रुत्वा जनो गौरवमाप्नुयात्. न भये न क्लेशे नपि मृत्युक्षणे अपि च नृपः संहरते धैर्यं स्वात्मत्याग प्रसिद्धमान. यस्य कीर्तिः समाकाशे नित्यमालोक्यते श्रुतैः तेन लोकत्रये राज्ञा संभाजीनां नमो नमः. शत्रुसैन्य विनाशाय स्वजनत्रणा हेतवे समरे प्राणिनां रक्षि समराम्यै महाबलम्. पुष्पांजलि प्रदाम्यासिं संभाजी राजाय भक्तितः. जयतु मरुमेखलायां जयतु स्वर्यं नृप. धर्मवीर संभाजी महाराज की.
हिंदू
धर्म की, हिंदू राष्ट्र की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. गो माता की नमः पार्वती पते हर हर महादेव. आज तुमचा सगळ्यांना इथं पाहून हा जो जो काही उत्साह दिसतोय तो कर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या या शिल्पासाठी, या स्मारकासाठी आपण सगळेजण आलात. अक्षरशः आम्ही धन्य झालो. शांतपणे ऐका, जर मी चुकीचा असेल तर तुम्ही आज मला इथे सांगा महेश लांडगे चुकीचा आहे. मी आज एक किस्सा आपल्या समोर सांगतो. वालचंद नगरमध्ये, वालचंद नगरच्या जवळ एक गाव आहे. आम्ही चार महिन्यापूर्वी इंदापूरला गेलतो सरदार मालोजी राजे भोसले यांच्या गडीच्या संदर्भामध्ये. त्याच्या अगोदर एक घटना त्या ठिकाणी घडली होती. शांतपणे ऐका माझ्या मित्रांनो, शांतपणे ऐका. महेश लांडगे त्या तिथं का गेला होता? हिंदू धर्माचं काम करणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी का गेले होते? बोलायला सुद्धा शब्द माझा जड वाटतोय, मला मला जड वाटतोय. अरे एकवीस वर्षाची माझी लोहार समाजाची मुलगी जी मतिमंद होती, मतिमंद, त्या मतिमंद मुलांना कपडे घालायला सुद्धा आपण सांगतो. या एकवीस वर्षाच्या या मतिमंद माझ्या मुलीवर या ऐंशी वर्षाच्या नराधमानं बलात्कार केला होता, बलात्कार. तुम्ही सांगा महेश लांडगे करतोय ते चुकीचं आहे का बरोबर आहे? अशा नराधमांना ठेचण्यासाठी महेश लांडगे आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना करून सांगतो, असं कोण गावलं तर मी तुमच्या बरोबर आहे. त्याला पोलिसांच्या स्वतः ताब्यात द्यायची गरज नाही. फार चौकात फार चौकात चौरंगे करायचं आपण सगळ्यांनी. आज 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 या धर्मस्थळावर आपण सगळ्यांना एक नम्र विनंती करतो, आपण सगळे एक आहोत तर सेफ आहोत. आता जे वातावरण पूर्ण महाराष्ट्रात चाललंय त्याला स्मरून सांगतोय मित्रांनो, माझ्या बांधवांनो, आपल्या सगळ्यांना जर आपण एक नाही राहिलो तर ही एकवीस वर्षाची मुलगी आपल्या घरातली असं समजा.
उद्या हाच प्रसंग आपल्या घरात सुद्धा घडला घडला जाऊ शकतो. म्हणून आपल्या सगळ्यांना एक राहायचंय एवढंच या निमित्ताने सांगतो. पथकाचे महासंघ जे आहे आमचा पिंपरी चिंचवडचा महासंघ ढोल ताशा पथक, त्याचे प्रमुख जे आहेत संदीपजी जाधव यांच्या माध्यमातून जे काही सगळे ढोल पथक या ठिकाणी आले त्यांचं मनापासून कौतुक करतो आपण.
महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजाचा सावधान ध्वज प्रणाम. एक, दोन, तीन.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की। हिंदभूषण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की। राजमाता जिजाऊ साहेबांचा। नमः पार्वती पते। हर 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 हर। क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की। धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की। राजमाता जिजाऊ साहेबांचं। जय भवानी, जय शिवाजी।
दोन, तीन. आता शिवस्तवन होईल, कुणीही हालचाल करायची नाही.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधार, अखंड स्थितीचा निर्धार, श्रीमंत योगी.
आभाराच्या अगोदर सगळ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया इथून बाहेर पडत असताना रौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. श्री शंभो शिवजातस्य पुत्रा गौरी वज्राजते यदं कस्य विना लेखा वर्तते कस्य नोपरि. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आपल्या सगळ्यांना आदरणीय
आणि फायनली हा सगळा सोहळा कंप्लीट झालेला आहे इथे.
जोपासण्याचं शिवधनुष्य हाती घेतले असे हिंदू स्मारक ट्रस्ट सन्मान्य अध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मातीतील प्रखर हिंदुत्ववादी आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा ऐतिहासिक दगडबंदी मार्ग अबाधित राहो असा आशावाद व्यक्त करतो.
आता सगळे ढोल ढोल पथक बाहेर चालले आणि एकदम मस्त वाटलं इथे येऊन, खूप भारी वाटलं. महाराजांचा आवाज घेऊन इथे खूप भारी वाटलं. एकदम अंगावर शहारे येत होते पूर्ण प्रोग्राम मध्ये.
आपण आलात, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीनं व हिंदू भूषण ट्रस्टचे अध्यक्ष व संपूर्ण ट्रस्टच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 बोला बोला भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
हे बा, तुम्हाला ज्या सूचना केल्या जातात पहिलं ढोलवाल्यांना जाण्या या इकडे पुढं
वादक मित्रांना विनंती आहे, जेवणाची व्यवस्था मागं केलेली आहे, तरी आपले आपण पथक प्रमुख पाठवून विनंती आहे, आपले ढोल आपण जागेवरच ठेवा.
पुढे या, पुढे या.
एंट्रीवरती खूप गर्दी झाली.
नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. छाती टाकून सांगते जगाला शिवबाचा मावळा. धर्मवीर संभाजी महाराज की. ओम नमः पार्वती पते. हर हर. धन्यवाद.
पिंपरी चिंचवड पुणे अध्यक्ष महेश लांडगे यांच्या संकल्पनेने आज इथे हिंदू भूषण स्मारक संभाजी राजांचं स्मारक इथे उभारण्यात आलं. यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी ही संकल्पना केली आणि एवढं छान इथे प्रोग्राम साकारला आणि ते महाराजांना आपल्या उभारण्यात आलं. खूप छान प्रोग्राम यांनी केलाय, यांचे खूप खूप आभार. मंडळी, हा सगळा सोहळा एकदम सुंदररित्या पार पडलाय. आतमध्ये आम्ही होतो तेव्हा एकदम सर्व प्रोग्राममध्ये शहार येत होते, खूप छान वाटलं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे सर्व इतकं छान झालंय. एकशे चाळीस फुटांची महाराजांची प्रतिमा इथे उभारण्यात आली आहे, खूप छान वाटतंय. आणि आता हे पूर्ण आपल्या वर्ल्डमध्ये फेमस होणार आहे. गिनीश गिनीज बुकमध्ये पण याचं नाव आलेलं आहे. खूप छान वाटतंय. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आम्हाला, आणि असेच ब्लॉग आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.